महापूर, अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पावसाने महाराष्ट्राला झोडपून काढलंय. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून सातत्याने पावसाचा कहर पाहायला मिळतोय. 28 तारखेसाठी हवामान विभागाने महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केला होता. पुढचे काही दिवस महाराष्ट्रात कोणत्या भागांमध्ये पावसाचं थैमान असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना अलर्ट जारी केलेले आहेत, रागासा चक्रीवादळानंतर आता आणखीन एका चक्रीवादळाचं संकट घोंगावतंय का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ. महाराष्ट्रात 28 तारखेला पावसाचा हाहाकार पुन्हा एकदा पाहायला मिळाला. नद्यांना महापूर आला, अनेक गावांचा संपर्क तुटला, पुरामुळे पुन्हा एकदा दानादान उडाली. पावसाचं हे रौद्र रूप पुन्हा एकदा पाहायला मिळालं. त्याचं कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात होणाऱ्या मोठ्या हालचाली. बंगालच्या उपसागरात सातत्याने एका पाठोपाठ एक कमी दाबाचे क्षेत्र तयार होत आहेत. या कमी दाबाच्या क्षेत्रांमुळे पावसाचा कहर महाराष्ट्रात पाहायला मिळतोय. सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर लो प्रेशरमध्ये झालंय. विदर्भाच्या दिशेला सध्या या कमी दाबाच्या क्षेत्राची हालचाल पाहायला मिळतीये. या लो प्रेशर एरियामुळे कोकण, मुंबई त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये पावसाचा कहर पाहायला मिळतोय. या लो प्रेशर एरियामुळेच महाराष्ट्रात पावसाचं थैमान पाहायला मिळतंय. बंगालच्या उपसागरात गेल्या काही दिवसांपासून सातत्याने मोठ्या हालचाली पाहायला मिळतात. सध्या या लो प्रेशर एरियामुळे मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये पावसाचा कहर पाहायला मिळत असला तरी पुढचे 2 दिवस सुद्धा या कमी दाबाच्या क्षेत्रांमुळे महाराष्ट्रात पावसासाठी धोक्याचं वातावरण असणार आहे. हवामान विभागाने कोणत्या जिल्ह्यांना काय अलर्ट जारी केलेत हे जाणून घेण्याआधी चक्रीवादळाची परिस्थिती जाणून घेऊयात. गेल्या काही दिवसांपासून व्हिएतनाम, त्याचबरोबर फिलिपिन्समध्ये, हाँगकाँगमध्ये आणि चीनमध्ये एका चक्रीवादळाचा कहर पाहायला मिळालेला होता. रागासा हे या चक्रीवादळाचं नाव होतं. फिलिपिन्समध्ये धडकलेलं हे चक्रीवादळ व्हिएतनाममध्ये येऊन कमी झालं. व्हिएतनाममध्ये धडकण्याआधी या चक्रीवादळाचा अनेक भागांमध्ये कहर पाहायला मिळाला. या चक्रीवादळामुळे फिलिपिन्स, चीन त्याचबरोबर अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आता रागासा या चक्रीवादळानंतर बुआलोई नावाचं एक चक्रीवादळ व्हिएतनाममध्ये धडकलेलं आहे. बुआलोई हे रागासानंतर दुसरं सगळ्यात शक्तिशाली असलेलं चक्रीवादळ समजलं जातंय. या चक्रीवादळामुळे व्हिएतनाममध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. व्हिएतनाममध्ये 1 ऑक्टोबरपर्यंत अलर्ट जारी करण्यात आलाय. रागासा चक्रीवादळामुळे मोठ्या प्रमाणात अनेक भागांमध्ये नुकसान झालेलं होतं. व्हिएतनाममध्ये हे चक्रीवादळ कमी झालं, या चक्रीवादळाचा जोर कमी झाला आणि त्यानंतर बुआलोई नावाचं नवीन चक्रीवादळ तयार झालेलं आहे.
हळूहळू हे चक्रीवादळ जरी पुढे येत असलं तरी सध्या भारताला या चक्रीवादळाचा धोका नाहीये. पण या चक्रीवादळामुळे बंगालच्या उपसागरामध्ये हालचाली होऊ शकतात, कमी दाबाचे क्षेत्र तयार होऊ शकतात, ही शक्यता सुद्धा वर्तवण्यात येते. गेल्या काही दिवसांपासून बंगालच्या उपसागरामध्ये तयार होणाऱ्या मोठ्या हालचाली आणि त्याचबरोबर चक्रीवादळाचा परिणाम यामुळे भारतामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. आता हवामान विभागाने महाराष्ट्रात पुढच्या काही दिवसांसाठी कोणते अलर्ट जारी केले तेही पाहूयात. 28 तारखेसाठी हवामान विभागाने पालघर, ठाणे, पुणे, रायगड त्याचबरोबर नाशिकमध्ये रेड अलर्ट जारी केलाय. म्हणजेच अतिवृष्टी आणि धोक्याचा पाऊस या भागांमध्ये असणार आहे. त्याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नंदुरबार, धुळे आणि जळगावमध्ये orange alert जारी करण्यात आलाय. मुसळधार पावसाची शक्यता या भागांमध्ये वर्तवण्यात आली आहे. 28 तारखेला विदर्भ, मराठवाड्यामध्ये येलो अलर्ट आहे. 29 तारखेला कोकण, उत्तर महाराष्ट्र त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा कहर पाहायला मिळणार आहे. विदर्भ, मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट जारी करण्यात आला आहे. 30 तारखेला कोकणामध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे, तर बाकी जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट दिसतोय. 1 तारखेला विदर्भामध्ये येलो अलर्ट आहे, तर बाकी जिल्ह्यांमध्ये ग्रीन अलर्ट पाहायला मिळतोय. पुढचे 2 दिवस महाराष्ट्रात पावसाचा कहर पाहायला मिळणार आहे. त्यानंतर पावसाचा जोर कमी होईल असं एकूणच चित्र दिसतंय. सध्या तुमच्या भागामध्ये काय परिस्थिती आहे, तुमच्या भागामध्ये सध्या कशा प्रकारचं वातावरण आहे हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.